ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
पहिली आता चांगली माती आपल्याला तयार घ्यावी लागेल. जरा थोडं चिखल आहे, पण पाऊस उघडल्यानंतर जरा चांगली माती आपल्याला ती घ्यायची. त्याच्यामध्ये ते कल्चर जे आहे आपलं, आम्ही तुम्हाला त्याच्यासोबत ते कल्चर पण देणार, मायक्रोरायझर. ते कल्चरल त्याच्यामध्ये मातीमध्ये मिक्स करायचं आहे आणि ते कुंड्या भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे मक्याचं बीज येणार आहे आपण, ते मक्याचं बी त्याच्यामध्ये त्याची लागवड करायची आणि ते वाढू द्यायचं आहे. त्याला आपण जसं त्याला लागेल तसं त्याला वरतून पाणी द्यायचं आणि ज्यावेळेस त्याची वाढ 3-4 महिन्यांनी व्यवस्थित होईल, त्यानंतर आपल्याला ते हे काढून घ्यायचे. मक्याचं रोप जे असेल ते आपल्याला काढून घ्यायचं. त्याच्या ज्या मुळ्या वाढलेल्या असतात तर त्या मुळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे जी मायक्रोरायझाची वाढ आहे त्या मुळ्यांवरती झालेली असते, तर त्या मुळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला मायक्रोरायझा म्हणून आपल्याला पुढे जाऊन करायचा आहे. म्हणजे त्या 20 ग्रॅमच्या पुडीपासून आपण जवळपास 100-200 किलोपर्यंत मायक्रोरायझा आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला त्याचा वापर करायचा आहे तर आपलं जे रेग्युलर खत आहे त्या खतामध्ये ते मुळे जे कट केलेले आहेत बारीक बारीक, तर ते कट केलेले मुळे त्याच्यामध्ये टाकून मग ते आपल्याला खत म्हणून ते वापरायचं आहे मायक्रोरायझा. तर या पद्धतीने आपल्याला ते डेमॉन्स्ट्रेशन घ्यायचे. तर त्यासाठी आपण आता प्रत्येक तुम्हाला एका लाभार्थ्याला 14 कुंड्या देतोय. जितेंद्र, आणखी काय याच्यात टेक्निकली काय सांगायचं तुम्हाला?
नाही सर, आपण आता हे देतोच आहे. सध्या फक्त ती कोरडीच माती पाहिजे त्याला आणि थोडंसं त्याच्यात शेणखत ॲड करायचं आहे सुरुवातीला.
धरून ठेवा.
गटाचे सचिव म्हणून काम बघतोय आणि आमच्या गटाचे अध्यक्ष आता तुमच्या मागे बोर्ड लावायच्या गडबडीमध्ये आहे ते. तर अशी आमची धावपळ राहते एकंदरीत. आता तुम्ही पाहिलेच येता येता सगळे काम ॲडजस्ट करून आम्ही गटाचं जेवढं तेवढं करायचा प्रयत्न करतोय आणि आपल्या आत्म्याकडनं जे आलेलं प्रोजेक्ट किंवा कृषी खात्याकडनं आलेलं प्रोजेक्ट आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपला कृषी विभाग इगतपुरी यांच्या मार्गदर्शनातून आमचा गट तयार झाला आणि आपले इगतपुरीचे तालुका कृषी अधिकारी मडके साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा गट व्यवस्थित चालू आहे. आणि आपल्या आत्माचे मोरे साहेब त्यांच्या संपर्कातून आम्ही आत्माला जोडले गेलो. तर सर वरती बोलणं चालल्या असल्यामुळं आपलं थोडंसं थांबवलं होतं आपण. तर सरांचं आपल्या पठार शिवार आदिवासी शेतकरी गटातर्फे स्वागत आहे. आणि सर, आमच्या आता आवणीचे दिवस चालू होते, त्याच्यामुळे तुम्हाला इथं उपस्थिती कमी दिसत. तर सर, आम्ही आत्माच्या अंतर्गत आम्ही जे हैदराबादला तुम्ही आम्हाला दोघा जणांना जे पाठवलं होतं, तिथं आम्हाला चांगलं शिकवलं आणि जे काही शिक्षण झालं ते आम्ही घेऊन आलो. आता मी माती सर आणली नाही इथं दाखवा, मी माती पण घेऊन आली तिथली.
बरं बरं हां हां.
नाही का? का जी चुनखडीची माती आहे तिच्यावरती हे जैविक जे औषधं तयार करतो आपण, ते सगळं सामग्री वापरल्याच्या नंतर त्या जमिनीमध्ये किती बदल झाला, तो बदल इथं आमच्या शेतकऱ्यांना आपल्या मीटिंगमध्ये दाखवला का? हा. तर आम्ही ती माती पण दाखवली, तिच्यात बदल झालेला तो पण दाखवला. आणि सर, आम्ही या मायकोरायझा जैविक खताचे शेताचे जे बांधावरती उत्पादन घ्यायचं आहे तो प्लॅन्ट एका झाडाखाली तिथं लावलेलं होतं सावलीमध्ये आणि कुंड्यांमध्ये बनवलं होतं. काही असं हाळाच्या याच्यामध्ये पण असं प्लॅस्टिक ढाकून बनवलं होतं. तर हे जे मायकोरायझा जी बुरशी आहे, ही बुरशी आहे सर, आणि ह्या बुरशीचं आपल्या पिकाला जास्तीत जास्त फायदा पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी मदत होते. आणि पिकाच्या जेव्हा पांढऱ्या मुळ्या वाढतात, त्या मुळ्या वाढल्याच्या नंतरच आपले फुटवे जोम घेतात आणि फुटवे जोम घेतल्यानंतर आपल्या उत्पादनात वाढ होती. जे काही आहे, ही जी बांधावरती जी प्रक्रिया राबवण्याचा कार्यक्रम जो तुम्ही आता आमच्या गटापर्यंत पोहोचवला, हा आमच्या शेतकऱ्यांचा अगदी पैसा वाचवण्याचा कार्यक्रम आहे आणि आम्ही याचा पुरेपूर वापर करतो सर. आम्ही जीवामृत पाठीमागं बनवला होता, तर
मोहीमचं नाही.
पिकाला सोडला तर एकदम क्वालिटी त्याच्यामध्ये आम्हाला फरक जाणवला नाही का. आणि जो काही आपण दाणेदार किंवा युरिया खत, बाकीचे जे खत आहेत रासायनिक, ते खत म्हणजे वापरायची गरजच पडणार नाही. या स्वरूपाचं आता आमच्या शेतकरी गटाला तुम्ही प्रतिसाद दिल्यामुळं ते आम्हाला थोडं अजून उत्स्फूर्तपणा आलेला आहे. आणि आमचे गट सर, आता इथं तुम्हाला ते बीडी कंपोस्टचं बेड पण दिसेल इथं समोरच बघा. इथं हे आमच्या अध्यक्ष साहेबांची शेती आहे आणि त्यांनी ते बनवलेले. हा, तर वेगळं समजा मिळालेले आपल्या. तर तिथं गिरीश गुंजवटीकर सर होते, त्यांचा तो ट्रायकोडर्माचा जो प्रोजेक्ट आहे सर, तो पण आम्ही आणलाय आणि इथं आम्ही करायचा प्रयत्न करतोय. निमार्क शिकवलं सर आम्हाला, निमास्त्र शिकवलं, अग्निअस्त्र शिकवलं, ब्रह्मास्त्र शिकवलं, जीवामृत कसं बनवायचं ते शिकवलं. फुकुंदी नाशक जो दवा आहे तो पण सर आम्हाला उत्कृष्ट पद्धतीने तिथं शिकवला. आणि जो काही बीजामृत आहे तो देशी गाईचा गोबर 5 किलो आणि देशी गाय गोमूत्र 5 लिटर, चुना ची कळी 50 ग्रॅम, पाणी 200 लिटर असं म्हणजे आम्हाला सर प्रमाणाशीर शिकवलेले आहे. तिथं काही आम्हाला अडचण आलीच नाही. आम्हाला जी अडचण आली, आम्ही जसं इथं तुमच्या समोर सांगतोय तसं आम्ही तिथं पण प्रश्न अगदी जोमात विचारले होते. तर त्याने आम्हाला तसं म्हणजे जर आम्हाला लँग्वेजचा तिथं जर प्रॉब्लेम आला तर त्यांना आम्हाला मराठीत ट्रान्सलेशन करणारा पण माणूस ते तिथं आम्हाला सप्तधान्य अंकुर जी पिकाच्या लास्ट स्टेजला जी फवारणी असते, धान्यांची चकाकी वगैरे ते वाढवण्यासाठी, परत कीटकनाशके, शेतकऱ्यांना जो काही खर्च होतो तो वाचवण्यासाठी दसपर्णी अर्क आणि सगळं जे काय आहे एवढं आम्हाला तिथं शिकवलं. आम्हाला अशी नोट्स दिली होती, आमच्या गटातल्या सगळ्या शेतकऱ्यांना पण दाखवली. आणि जो काही आमचा वर्कशॉप राहायचा तो वर्कशॉप झाल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेस मी ही नोट्स बनवायचो का जिथं आपण तिथं शिकलो ते मी याच्यात लिहून ठेवायचो, जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांना मला ते पोचवता येईल. कारण गटाचं जे काही रेकॉर्ड आहे ते सचिव म्हणून सर मी काम बघतोय, त्याच्यामुळे सगळ्यांनी माझ्याकडे वेगळ्या आशेने बघतात. आम्ही अजूनही बी जोडले गेलो नसतो नाही का असं. आणि आता आम्ही रामेतीला पण आलो होतो सर, जे काही तुम्ही प्रोड्युसर कंपनीचं जे ट्रेनिंग होतं ते ट्रेनिंग मी घेतलं आणि त्याची मी व्हिडिओग्राफी पण केलेली आपल्या चॅनलवरती टाकले, तर जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना जे काही मला माहीत झाले ते इतरांपर्यंत पोहोचावं. या म्हणजे आपलं नंदनवन हा, झाल्याशिवाय राहणार नाही.
झाल्याशिवाय राहणार.
आणि आम्हाला खूपच सर अडचणच होती, तर आम्ही आता तुमची गाडीच फोर व्हीलर इकडे येईल या उद्देशानं आम्ही तर हा, आणि फिरवायला इकडं थोडासा इकडं पण करून घेतला, कारण तो त्यांच्या आखणीत नव्हता, पण आम्ही तो करून घेतला.
रस्ता तयार करून घेतला.
तुमची गाडी इकडं पार्किंग होऊ शकते, तिथून पुढची व्यवस्था आम्ही करणार आहे, तर आमच्या पण प्लांटपर्यंत तुम्ही पोहोचाल अशी व्यवस्था आम्ही जवळ लवकरच करू.
कसला प्लांट आहे पुढं? कसला प्लांट आहे?
आपला तिथं सर आपण रेशीम शेती करतोय आणि रेशीम शेतीची 1 एकर लागवड केली.
कधी यावर्षी केली का?
नाही, आता दुसरा वर्ष झाला.
आतापर्यंत किती घेतला बॅच?
आतापर्यंत मी फक्त प्रयोग केलाय सर, उत्पादनाचा स्रोत त्याच्यात आहे असा शोधलाय. मग असं करू नये ना आता.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.